साडे सातशे वर्षापूर्वी इंद्रायणी नदीच्या सिद्ध गठा गठावरती आहे आणि त्या सिद्ध बेटावरती विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेच्या चार लेकर जन्माला आले निवृत्ती दादास ज्ञानोबा मावली सोपान काका आणि मुक्ताबाई आता लक्ष द्या निवृत्ती दादा बारा वर्षाचा ज्ञानोबा दहा वर्षाचा सोपान काका आठ वर्षाचे आणि मुक्ताबाई माझी सहा वर्षाची ए समाजानं बहिष्कार टाकला माझ्या विठ्ठल पंतावर गृहस्थी व्हावं मान्य नाही समाजाला आणि वाईक टाकलं घरात मायबाप सिद्ध बेटाच्या समोर इंद्रायणी नदीच्या काठावरती झोपडं बांधलं माझ्या विठ्ठल पंतनं ए काय असतं रे दातृत्व संतांचं सांगून जातो ऐक झोपड बांधला मायबाप इंद्राणी नदीच्या काठावरती चारी भगवनला चा गेली तर चा तरी कधी जाऊ दिलं नाही विठ्ठलाच्या मंदिरात बघायला एखाद्याच्या दारात जाऊ दिलं नाही एक दिवशी रडता रडता रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंथाला सांगितलं पंत किती दिवस जीवन जगायचं असं आपलं आयुष्य गेलं पण आपल्या लेकरांसाठी एकदा ले त्यांच्याकडे जाऊन न्याय मागा हे सकाळच्या सात वाजता विठ्ठल पर्थ इंद्रायणी नदीच्या काठावरती उभा राहिले सगळे ब्रह्मवृंद त्या ठिकाणी आले होते देवा कृपाचे राहो चूक झाली आमची आजपर्यंत आम्हाला वाईट टाकलं आजपर्यंत आम्हाला इंद्रायणीला हात लावू दिला नाही आजपर्यंत सिद्धनाथाच्या मंदिरात कधी जाऊ दिलं नाही पण आमच्यावरती कृपा करा आमच्या लेकरांना तेवढा धर्मात तुमचा गुन्हा मोठा तुमच्या गुन्ह्याची शिक्षा ही ए दुपारच्या एक वाजल्या एक वक्ते बाबाचं चरित्र सांगत कधीतरी वाचून बघा आमचे वक्ते बाबा गुरुवर्य सांगतात दुपारच्या एक वाजल्या माय बाप इंद्रायणी नदीच्या कॅट्यावर माझी इंद्रायणी माई सवित गतीने वाहते दादा ब्रह्म समोर बसले समोर बसणारी लोक जेवण करून यायची माय पण माझ्या विठ्ठल पंथाच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही पाण्याचा थेंब सुद्धा नाही माय बळ उठते बाबा सांगतात विठ्ठल पंत खाली पडलं तर उठवायला सुद्धा माणसं येत नव्हती एवढी माणसं मी छातीची कशी झाली असतील माय बाप आणि विठ्ठल सांगितलं पंत तुमच्या शिक्षार्थी म्हणजे देहांत ऐकला अन्नाचा कण पोटात नाही घेतलेला नाही थरथर कापणाऱ्या विठ्ठल हात जोडले आणि विठ्ठल पंत शिद्ध पीठाकडे निघाले रात्रीच्या बारा वाजल्या माझी रुक्मिणी माई वाट पाहते सकाळच्या सात रस्ता माझा नवरा न्याय मागायला अजून ना आला नाही विठ्ठल दरवाजा वाजवला आणि रुक्मिणी मातेला आनंद रुक झाला न्याय निवाडा झाला आणि माझा नवरा परत आला हातामध्ये तांब्या घेऊन माझी रुक्मिणी समोर असणाऱ्या पतीला पाहिलं धनी झाला का हो न्याय हो रुक्मिणी काय नाही केलं रुक्मिणी देहांत पैसे तर घ्यायला मला शब्द ऐकला अंगात पडायला लागला रुक्मिणी मातेच हतातला पाण्याचा धरणेवरती पडावा तांबा बाप धनी देहांत पैसे तर त्यानं घ्यायचं नाही मग मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार रुक्मिणी लोक म्हणतात बाप गेल्यावरती आईची सावली लेकराच्या टोट्यावरती असावी रुक्मिणी पण नाही ऐकलं वक्ते बाबा समतात पहाटेच्या तीन वाजल्या तीन आणि विठ्ठल शुद्ध सिद्धपीठाकडे तोड केलं हे सिद्धेश्वरा या भाडाच्या टाकून चाललो माझी चार लेकर मी असताना समाजाने लेकराला कधी इंद्रायने शिव दिली नाही सिद्धेश्वरा पण मी गेल्यावरती त्याच पालन पोषण तू करायचं सिद्धेश्वरा बापाच काळीज घराच्या बाहेर निघून गेलं पण आईच काळीज मात्र जायला तयार नव्हत रुक्मिणी वाहू लागलं मायबाप समोर झोपणाऱ्या बारा वर्षाच्या निवृत्ती दादाच्या डोक्यावरनं हात फिरवला दहा वर्षाची माऊली झोपलेली आहे बाप रडते रडते रुक्मिणी माता आई आहे सहा वर्षाची मुक्ताबाईची मुर्डी पाहिली अजून तिला आई नीट म्हणता येत नव्हतं निघाली उंबर बाहेर उजवा टाकावा पण पंडाव्या पाहिल्या उजव्या पायाला सांगावं हे रुक्मिणी अगदी झाली आई बाप असताना जगू दिला नाही आई बाप नसताना जगू देतील का पळत आली हो मुक्तीला उचललं आणि छाती शिलावलं रडता रडता पतीला हात मारले आहोत घ्यायला निघालोय कुठल्या गावाला निघालो बारा वर्षाचा निवृत्त त्याला सांगून जाऊ न तर आखा आयुष्य लेख आपल्याला शोधण्यात घालवते निवृत्ती दादाला उठवलं रे रडणारी आई बाब पाहिला का रडता बाबा कारण ते आई मारलं कोणी नाही निवृत्ती

आजपासून सोपानदादाचा सांभाळ तू कर हे मुक्ती आहे माझी तिला अजून आई म्हणता येत <laughs> करते कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू देऊ नकोस आणि पहाटेच्या तीन वाजता देहांत प्रेशिद्ध झालं जेवढा त्याग वितर पण त्याने रुक्मिणी मातेनं केला त्याच्या कितीतरी पटीनं त्याग माझ्या निवृत्तीदा केला आई बाप गेल्यावरती पहाटेच्या तीन वाजता तुळशीला पाच लावली निवृत्ती सकाळच्या सात वाजेपर्यंत सात वाजता जाग आली रोज बाबा दिसायची देवपूजा करताना रोज आई दिसायची झालोट करताना पण आज आई दिसना बाबा दिसना पण रडणारा निवृत्ती दादा पाहिलं दादाच्या खुशीत घुसली ज्ञानोबा ए दादा दहा वर्षाच्या ज्ञानोबाचा हात ए घेतला नेहमी आई बाबा घरी गेले रे दादा अशी कशी गेली आपली आई बाबा तुला दुरपोस भावली मी तुला आई बाबाची माया देतो रे

कुणाला आई म्हणू कुणाला बाबा म्हणून सांगते मी, मी, मी आई बाबाला जाऊन आपल्या मुक्ता आता आई बाबा परत कधी येणार नाहीत गे दहा वर्षाच्या ज्ञानोबा मुक्ता आईला आपल्या पळ्यावरती घेतलं डोक्यावर राहून मुक्ते आजपासून हा ज्ञानोपाला आईच्या आणि बापाची माया दिल रे दादा हो माझे ज्ञानापा बाईचे मुक्ताबाईचे मायबाप नाही झाले रे तर ज्ञानाबाई ज्ञानाबाई माझ्या अनाथाची माई झाली मायबाप माझे ज्ञानोबा भक्त मुक्ताबाईचे मायबाप नाही झाले तर अख्ख्या विश्वाचे मायबाप झाले ए ज्या ज्ञानाबा याच्या झोडीमध्ये शेण टाकावं ज्या मुक्ताबाईच्या झिंजाला धरून पाठी ढकलावर ज्या विठ्ठल मातेला देहांत दिलं समाजाने माझ्या ज्ञानोबानी समाजाला काय दिलं लक्ष द्या कधी तरी विचार करा गुडगाव फुटला माऊलीचा हातातली झोळी सगळं पीठ मातीत कालवलं पण माऊलीनं मात्र समाजाची सेवा कधी सोडली नाही आणि मग माय तुको ना का हो तुकोबा तुम्ही सांगता मग सांगा ना तुकोबा माझ्या माऊलीला माऊली का म्हणतात माझ्या ज्ञानोबाला आई का म्हणतात बरं आई म्हणतात तर माझे ज्ञानोबा आईसारखं प्रेम लेकरावरती कसं करतात